ऑफिस म्हटलं की tension आलंच हो. माझं tension का माझ्याकडे चालत येतंय? माझा बॉस येतोय. काय सर?
येत्या 2 दिवसात जर का हा प्रोजेक्ट पूर्ण नाही झाला तर इन्क्रीमेंट आणि प्रमोशन दोन्ही विसर. हे घे.
आता माझा बॉस ऑफिसमध्ये येतो, मला दोन शब्द बोलतो, मग काय मी त्याचं tension घ्यायचं? या असल्या गोष्टीचं tension मी घेत नाही. <laughs> आजकाल ना मी घरातलं tension ऑफिसमध्ये घेऊन जातो ना ऑफिसचं tension मी घरात घेऊन येतो. मला एक कळलंय की ह्या जगात सगळ्यांना tension आहे. अहो आजकाल tension कुणाला नाहीये. लहान मुलाला मोठं व्हायचं tension, विद्यार्थ्याला अभ्यासाचं tension, ढ मुलाला पास व्हायचं tension, हुशार मुलाला नंबरात यायचं tension, आई बाबाला त्याच्या मुलाचं tension, मुलाला त्याच्या गर्लफ्रेंडचं tension, शिक्षणानंतर नोकरीचं tension, नोकरीनंतर लग्नाचं tension, लग्नानंतर लहान बाळाची काळजी, पुन्हा मग तेच की लहान मुलाला परत मोठं व्हायचं tension. यात तर मी अजून चार लोक काय म्हणतील हे tension जोडलंच नाहीये. इथे राजकारणी भ्रष्टाचार करतायत, पैसे खाऊन फालतू रस्ते बांधतायत, जनतेची त्यांना घंटा काही पडली नाहीये, ह्यासोबतच लाखो करोडोंचा घोटाळा करतायत, तरीही आरामात जाऊन tension फ्री झोपतायत. आणि आपण काय करतो, दोन शब्द आपल्याला कुणीतरी काहीतरी म्हटलं की लगेच दिवस पूर्ण खराब करून घेतो. tension कोणत्या गोष्टीचं घेऊ नये. मला माझा बॉस सगळ्यांसमोर ओरडला. मी ना एका मुलीला प्रपोज केलं पण तिने मला रिजेक्ट केलं. मी ना खूप काम करतीये पण ना त्याची कुणी दखलच घेत नाहीये, मला माझं क्रेडिटच मिळत नाहीये. मला ना एक व्यक्ती खूप आवडते, मी तिच्यावरती खूप प्रेम करतो, पण ती व्यक्ती मला इग्नोर करते, म्हणून ना मला खूप tension आलंय. शी, तुम्ही ह्या गोष्टीचं tension घेताय? अरे tension कसं असावं? मी अजूनही मिडल क्लास काय, मला बघायचंय श्रीमंती कशी असते, पण मी तितका श्रीमंत का नाहीये याचं tension असावं. जर हा समाज तुम्ही कोणत्या कारमधून उतरताय हे बघून तुम्हाला जज करणार असेल, तुमची लायकी ठरवणार असेल, तर ती महागडी गाडी माझ्याकडे अजूनही का नाहीये याचं tension असावं. तुम्ही ज्या व्यक्तीवरती रिलेशनशिपमध्ये मनापासून प्रेम करताय ती व्यक्ती तुमच्याकडे काहीतरी मागतीये, पण आपण नंतर घेऊया, आता नको, हे असं तुम्हाला बोलावं लागते, तर ते का बोलावं लागते? त्या क्षणी तुम्ही तिच्यापर्यंत ती गोष्ट का नाही पोहोचवू शकत? या गोष्टीचं तुम्हाला tension पाहिजे. जर tension ला स्वतःच्या डोक्यात पोसायचं असेल ना तर ते असं पोसा जे तुम्हाला खूप मोठं करेल. त्यामुळे ना ऑफिसच्या वर्कलोडचं tension, प्रेम, ब्रेकअप, family चं tension, ही जी रोज सामान्य माणसाला छळणारी tension आहेत ना, ती जरा दूर ठेवायचा प्रयत्न करा. मग ती गाणी ऐकून दूर ठेवा, कॉफी पिऊन दूर ठेवा, मित्रांशी गप्पा मारून दूर ठेवा. पण तुम्ही जितकं या बारीक सारीक tension ना दूर ठेवाल ना तितके स्वप्नांच्या जवळ जाल. आणि जर तुम्हाला पटकन स्वप्नांच्या जवळ पोहोचायचं असेल तर इंस्टाग्राम ओपन करा, उर्जितमचा कोणताही एपिसोड बघा आणि जवळ पोहोचा मस्तपैकी. भेटूयात उद्या उर्जितम Day 8 मध्ये. Lots of love.